पंढरपूरला आपण पोहोचणार आहात. एक शेवटचंच काय मागणं आज या वारीच्या निमित्तानं पंढरीनाथाला असेल? परमेश्वराला मागायचं झालं तर या सोहळ्याच्या निमित्तानं आपण काय परमेश्वरापुढे दान मागाल? बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. किती जिल्ह्यांचा प्रवास करून आज इथपर्यंत आपण पोहोचलात? मुक्ताईचा सोहळा इथपर्यंतचा काही स्मरणिका आपण सांगाव्या या जिव्हाळा चॅनलच्या माध्यमातून. अनेक मंडळी महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरची मंडळी ही वारी घरी अनुभवत आहे.
आदिशक्ती मुक्ताबाईंच्या या पालखी सोहळ्याचं महत्त्वच थोडक्यामध्ये जाणून घेण्याची अभिलाषा आपला सर्वांना झाली. ती जिव्हाळा या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणार आहे. त्याबद्दल चॅनलचे जे सर्वेस्वर आहेत अमोल भाऊ, त्यांचे आभार आहेत, धन्यवाद आहे. आदिशक्ती मुक्ताबाईंचा प्रती देणं लागतो या भावनेतून ते उदात्त हेतूने काम करत असतात. हा पालखी सोहळा गेल्या 18 तारखेला श्री क्षेत्र मुक्ताईनगर आईसाहेबांच्या समाधीस्थळावर निघाला. या पालखी सोहळ्याला जवळजवळ 315 वर्षाची प्रदीर्घ परंपरा लाभलेली आहे आणि जवळजवळ 6 जिल्ह्यातून याचा प्रवास आहे. आपण 4 जिल्हे पूर्ण करून धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण आता आज आलेलो आहोत. सोलापूर जिल्ह्यातील प्रवास संपला की आपण पंढरपूरला पोहोचणार आहोत. असा हा पालखी सोहळा जवळजवळ 30 दिवसांचा पालखी सोहळा आहे.
महाराष्ट्रामधून अनेक तरुणांचा प्रवाह पालखी सोहळ्याच्या दिशेनं आता येतोय. म्हणजे पालखी सोहळ्याचा अभ्यास जर केला तर तरुणांचं खूप मोठं प्रमाण आहे आणि हा प्रवाह बघून आनंद सुद्धा होतोय. पण एका बाजूला खूप अशी तरुण मुलं आहेत की जे प्रचंड व्यसनाच्या आहारी गेले. महाराष्ट्रातली परिस्थिती प्रचंड बिघडलेली आहे. आपल्याला काय वाटतं, काय मुलांकरता आपण काय सांगाल, काय संदेश द्याल?
वारकरी संप्रदायाचं जे तत्त्वज्ञान आहे हे यच्चयावत समाजाच्या उत्थानाकरता, उद्धाराकरताच आहे. विशेष करून तरुण मंडळीकरता वारकरी संप्रदायाचा संदेश हाच आहे की तरुण मंडळींनी निर्व्यसनी व्हावं, जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेने पथ्य सांभाळावी. या हेतुनी किंवा तुळशी माळगळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा, हे जे संतांचे विचारात समाजापर्यंत पोहोचवण्याकरता तुमची आपली सर्वांची जी धडपड आहे ते एवढ्याकरताच आहे की हा देश तरुणांचा आहे. भारत देश हा तरुणांचा देश आहे, हा देशच तरुण आहे आणि तरुणावर सगळ्या देशाची मदार आहे. त्यामुळे तरुण जर निर्व्यसनी असला, तरुण जर उद्योगी असला तर या देशाचं भवितव्य खऱ्या अर्थाने तरुणांच्या हातात असल्यामुळं तो पहिले निर्व्यसनी असला पाहिजे. तो निर्व्यसनी बनण्याकरताच हा सगळा खटाटोप असतो. वारीच्या माध्यमातून अनेक तरुण जेव्हा या प्रवाहामध्ये सामील होतात तेव्हा त्या तरुणांना आपणही तो संदेश देतो आणि ते सुद्धा विचाराने प्रेरित होतात आणि चांगल्या सतसंगतीच्या विचाराचे पाईक बनून पुढची वाटचाल करतात. याचा अर्थ तरुण पिढीला निर्व्यसनी बनवण्याकरताच हा पालखी सोहळा दिंड्या संप्रदायाचा विचार प्रामुख्याने आहे.
हरणे महाराज म्हटलं आणि मुक्ताबाई पालखी सोहळा म्हटलं की काही अभिनव, काही नाविन्य आम्हाला दरवर्षीच पाहायला मिळतं. आम्ही अनेक वर्ष झाले आपल्याला अनुभवतोय. गेल्या वर्षी आपण खुणगाठ बांधली होती की आईसाहेबांच्या जवळजवळ 10 ते 10.5 11 किलोच्या पादुका या पंढरी क्षेत्रामध्ये मुक्ताईनगर ते पंढरपूर गेल्या पाहिजे. आणि आपण असं ठरवले होतं की त्या पादुकांकरता ज्या चांदी देणारे महिला आहेत, पुरुष आहे, त्या सर्वसामान्य असावे, अत्यंत जोडून या दहन उत्तम व्यवहारे या उक्तीप्रमाणे, तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे ते मिळालेलं द्रव्य असावं. आणि त्यातून आईसाहेबांच्या आपल्या मनात कसं आलं आणि हे कसं सगळं आईसाहेबांनी पूर्णतेला नेलं.
मुक्ताबाई हे दैवतच महत्त्वाचं आहे, श्रेष्ठ आहे. मुळात सगळ्या संतांनी मुक्ताबाई लहान असताना लहानशी मुक्ताबाई असं म्हटलेलं आहे, पण लहान असलेल्या मुक्ताबाईंचं कर्तृत्व महान असल्यामुळं संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांपासून निळोबारापर्यंत सगळ्या संतांनी मुक्ताबाईंचं श्रेष्ठत्व प्रतिपादन केलं, स्वीकारलं आणि समाजाच्या समोर उभं केलं. आणि म्हणून मुक्ताबाई जर श्रेष्ठ असतील तर आईसाहेबांचं सर्व ते त्या पद्धतीने व्हावं. आईसाहेब रथामध्ये चांदीच्या जाव्यात, त्यांच्याकरता बसण्याकरता चांदीची पालखी असावी आणि आईसाहेबांचं जे स्वरूप आहेत पादुका त्यासुद्धा सुंदर, आकर्षक, दर्शनीय, त्या दर्शनाने प्रशस्ती ज्या समोरच्या व्यक्तीला मिळावी या भावनेतून मुक्ताबाईचे श्रेष्ठत्व प्रतिपादन करण्याकरता यावर्षी आपण पादुका चांदीच्या बनवल्या आणि भाविकांकरता दर्शनाकरता त्या ठेवल्या. त्या सर्वसामान्य लोकांनी, एखादाही मनुष्य चांदीच्या पादुका देऊ शकला असता 9 किलोच्या, पण आपण मुक्ताबाईचा हे जे जेवढं साम्राज्य आहे हे तळागाळातून आलेलं आहे किंवा मुक्ताबाईचा जो विचार आहे हा शेवटच्या व्यक्तीपर्यंत, जेव्हा मुक्ताबाईचं कर्तृत्व आपण पाहतो तेव्हा एका जनार्दनी विस्तार मुक्ताबाईंचा 12व्या शतकामध्ये जे ज्ञान लोपलेलं होतं ते तळागाळातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता ज्यांनी कष्ट घेतले ते नाव आहे मुक्ताबाई. आणि मग जर सर्वसामान्याकरता त्यांचं कार्य असेल तर सर्वसामान्यामधून त्यांचं कार्य उभं राहिलं पाहिजे, हा त्याच्यामधला भूमिका आणि उदात्त हेतू आहे.
म्हणजे आपल्या बोलण्यातून आम्हाला जाणवलं की आपण काही लवकरच चांदीचा रथ सुद्धा आईसाहेबांना चांदीच्या रथामध्ये विराजमान कराल असं आम्हाला सगळ्यांना.
हा, मग आदिशक्ती मुक्ताबाई मोठं दैवत आहे, आपण काही करू शकत नाही. आपण जाण्याच्या आधी मुक्ताबाई त्याच्या अंतःकरणात प्रविष्ट होतात. सृष्टीचं चलनवलन करण्याची सामर्थ्य शक्ती ज्या शक्तीमध्ये आहे त्या शक्तीचं नाव आदिशक्ती मुक्ताबाई आहे. आणि मग मुक्ताबाई आपण एखादा संकल्प करायचा निमित्त मात्राने आपण त्याच्याकरता निमित्त व्हायचं, पण सर्व करणारं हे आदिशक्ती मुक्ताबाई आहेत. सत्य संकल्पाचा दाता नारायण. तुका म्हणे आम्ही जी जी इच्छा करू ते ते कल्पतरू पुरवित. आई ह्या मुक्ताबाई सामान्य नाहीत, त्या कल्पतरूपेक्षाही पुढचं त्यांचं हे आहे, त्याच्यामुळे ते सगळे आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सगळ्या पूर्ण करतील, याच्यामध्ये मला यत्किंचितही संशय शंका नाही.
आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी निमंत्रित केलेल्या बैठकीला उपस्थित होतात. माननीय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी निमंत्रित केलेल्या बैठकीला उपस्थित होतात.
फडणवीस साहेब,
आम्हाला उपमुख्यमंत्री माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या बैठकीला आपण वेळोवेळी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, अशी आमच्या सगळ्यांच्या कानावर आहे चर्चा, जी आम्हाला पूर्णतेनं तुम्हाला विचारता आली नाही, की आपण देशाच्या पंतप्रधानांना पाचारण या मुक्ताई मंदिराच्या कलशारोहणाकरता करताय, काय कसं असेल सोहळा आणि काय भूमिका असेल बाबा त्या सोहळ्याची?
महाराष्ट्र शासन हे संत विचाराने प्रेरित असावं, कारण राजसत्ता ही संत सत्तेच्या अधीन असली पाहिजे. पूर्वीच्या कालखंडामध्ये आपण जर प्रभू रामचंद्राच्या वेळीची राजसत्ता ही ऋषी सत्तेच्या अधीन होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील राजसत्ता ही संत सत्तेच्या अधीन होती आणि आज सुद्धा संत विचाराने प्रेरित आणि संतांच्या विचाराने ती सत्ता चालली पाहिजे. थोडक्यामध्ये राजसत्ता संत सत्तेच्या अधीन असावी आणि म्हणून हे पालखी सोहळे व्यवस्थित होण्याकरता तेच दरवर्षी मीटिंग बोलवतात. त्याच्यामध्ये निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम आणि निळोबाराय या सगळ्या संतांच्या प्रतिनिधींना प्रमुख पाचारण करतात. त्याच्यामधल्या काही त्रुटी ज्या असतील त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामधून समन्वय करून चर्चेतून काही प्रश्न असतात ते सुटतात, काही प्रलंबित राहतात. पण बऱ्याचशा अंशी यावर्षी सरकारने चांगल्या पद्धतीने आपल्या सोहळ्याला सहकार्य केलेलं आहे. ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या सोहळ्याला सहकार्य असते प्रशासनाचं, म्हणजे यावर्षी विशेष करून आदिशक्ती मुक्ताबाईंच्या सोहळ्याला सुद्धा सरकारने फार लक्ष देऊन गांभीर्याने त्याचा प्रयत्नही केला आणि तसा आपल्याला त्याचा निकाल म्हणजे रिझल्ट सुद्धा दिसतो आहे या वारीमध्ये.
आणि आपण प्रस्थानच्या दिवशी गिरीशजी महाजन आले होते, त्यांच्याजवळ आपण बोलून दाखवलं की
आता आदिशक्ती मुक्ताबाईंचं जे मूळ मंदिर आहे, म्हणजे हा विषय महत्त्वाचा आहे, ते पाण्यामध्ये गेलं होतं. मग 89मध्ये आपण ते पुनर्वसन म्हणून नवीन मंदिर बांधलं.
म्हणजे का पाण्यात गेलो, कोणत्या प्रकारे आपल्या बॅकवॉटर.
तापी आणि पूर्णा या नदीवर धरण झालं, हतनूर धरण डॅम, आणि मग त्या धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बरेचसे शहरं, गावं, वस्ती, मग त्याचं पुनर्वसन झालं. मंदिरसुद्धा बुडी क्षेत्रामध्ये गेल्यामुळे नवीन मंदिर बांधण्यात आलं. पण आदिशक्ती मुक्ताबाईंची कृपा असलेलं मूळ मंदिरसुद्धा तसंच राहिलं. शासनाने तिथं भराव करून संरक्षण भिंत बांधली, त्याची उंची वाढवली, धरणाचे द्वार म्हणजे पाण्याचा विसर्ग आणखी वाढवला. त्यामुळं बुडी क्षेत्रात असलेलं मंदिरसुद्धा राहिलं. आणि म्हणून शासनाने पुढे आकार घेऊन तिथं 15 कोटी रुपये खर्च करून एक चांगल्या प्रकारचं दगडी बांधकाम, ज्याला आज त्या मंदिराला 700 वर्षाचा इतिहास पिढ्यानपिढ्या आठवला पाहिजे. आज त्या मंदिराला 200 वर्षाचा इतिहास आपण सांगू शकतो, पण पुढच्या येणाऱ्या पिढ्यासुद्धा शतकानुशतकं ते मंदिर राहिलं पाहिजे. म्हणून बांधकाम दगडामध्ये करून नेवासाचा दगड बोलून तिथं कारागीर वगैरे लावून तो दगडामध्ये मंदिर बांधलं. ते मंदिर आता पूर्णत्वास देण्याच्या याच्यामध्ये आहे. आज त्याचा कळस राहिलेला आहे आणि मग तो कळस, मंदिराचा कळस आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार हा पूर्णत्व झाल्यानंतर या देशाचे पंतप्रधान ज्यांना तिसऱ्यानी संधी आपल्या सगळ्या जनतेने दिली आणि ते त्या पदावर विराजमान झाले, त्यांच्या हस्ते तो कलश व्हावा, कलाश्रवण व्हावं, तिथलं ते पुनर्वसन झालेलं मंदिर किंवा ते आता ज्याचा जीर्णोद्धार झालेलं मंदिर ते भाविकांकरता त्यांच्या हस्ते सुपूर्द करावं, खुलं व्हावं, अशी आमची अभिलाषा आहे. का आहे तर ते आदरणीय मोदीजी हे शक्तीचे उपासक आहेत. आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमांना ऐकलं पाहिलं की ते नवरात्रामध्ये देवीचे उपास करतात, 9 दिवस उपास करतात, शक्तीला स्मरून कुठलंही काम करतात. आणि मग ते शक्तीचे उपासक असतील, कारण जे गणपतीची उपासना करतात त्याला गाणपत्य म्हणतात, विष्णूच्या उपासकाला वैष्णव म्हणतात, शिवाची उपासका करतात त्यांना शैव म्हणतात. आणि हे शाक्त म्हणजे देवीचे उपासक असलेले, मग जर ते देवीचे उपासक आहेत तर आदिशक्ती ही शक्तीचं भलं मोठं दैवत आहे. जी शक्ती या सगळ्या सृष्टीला चलन करू शकते, त्या चलन आणि वलन करू शकते, त्या मुक्ताबाईच्या मंदिराचा, मूळ मंदिराचा, समाधी मंदिराचा कलश पंतप्रधानाच्या हस्ते त्याचं रोहण व्हावं अशी आपली सर्वांच्या वतीनं अभिलाषा आहे, ती त्यांनी स्वीकारावी. आम्ही त्यांना प्रार्थना करण्याकरता जाणार आहोत.
वा बाबा, प्रश्न खूप आहेत आमच्या मनात, हळूहळू आपल्याला व्हिडिओची मर्यादा आहे, परंतु गेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीत एक महत्त्वाचा विषय असा होता की तुम्ही त्या बैठकीमध्ये असं सांगितलं, मी परवाच एका महाराष्ट्राच्या पूर्ण पेजला ती माहिती होती, त्यात वाचत होतो की पूर्वी मुख्यमंत्र्यांसमवेत जे मुख्यमंत्र्यांची शासकीय पूजा होती त्या पूजेमध्ये सगळ्या संतांचे प्रतिनिधी म्हणून पालखी सोहळ्यातून कोणीतरी उपस्थित राहत, नेमका काय विषय आहे तो पूर्ण?
ते आदरणीय आपल्या संस्थांचे वैकुंठवासी प्रल्हादरावजी एकनाथरावजी पाटील अध्यक्ष, त्यांच्या समेत मी मुख्यमंत्र्याच्या पूजेला गेलो होतो. मला त्यावेळेस फार त्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार होते आणि मला असं वाटते मी त्यांच्यासोबत गेलो.
कोण मुख्यमंत्री होते त्यावेळेस? पवार साहेब
मग भाऊंना मुक्ताबाईचे प्रती म्हणून निमंत्रण होतं आणि भविष्यात मी गेलो.
जी.
त्यावेळी फार एवढी काही गर्दी नव्हती, पण मग ते पद्धती होती किंवा सगळ्या प्रतिनिधी वारकऱ्यांच्या प्रतिनिधी माध्यमातून हे जे 7 मानाचे पालखी सोहळे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिनिधी तिथं हजर होते. आणि पूर्वी ते हसत, आता मध्यंतरी ती सगळी परंपरा बंद पडली. आणि मग पुन्हा एक जेव्हा मुख्यमंत्र्यांसोबत बोलण्याचा प्रसंग आला, आपल्या संस्थांचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब रवींद्रजी पाटील आणि पंढरपूर देवस्थानचे अध्यक्ष माननीय औशेकर, तुकोबारायांचे माणिकराव मोरे, या सगळ्यांनी एक प्रस्ताव दिला की बा जर मुख्यमंत्र्याची पूजा आहे तर त्या पूजेला, देवाच्या पूजेला संत प्रतिनिधी हजर असले पाहिजे. प्रामुख्याने संत परंपरा खूप आहे महाराष्ट्रामध्ये, पण ज्यांना आपण सगळ्या संतांनी मोठेपण दिलेलं आहे, मान्यता दिलेली आहे, असे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम या 7 मानाच्या ज्या पालख्या आहेत त्यांच्या 2 प्रतिनिधींना, एक पालखी सोहळा प्रमुख आणि एक अध्यक्ष, अशा दोघांना मुख्यमंत्र्याच्या पूजेला बोलवावं असा प्रस्ताव आम्ही दिला सर्वानुमते आणि त्यांनी तो स्वीकारला. आता आषाढीला त्याचं आपल्याला दिसेल. <clears throat>
वा, धन्यवाद बाबा. आपण गेले जवळजवळ अगोदर तर 90 दिवस तुम्ही चालायचा, म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच आमच्यासारख्या तरुणांकरता आपण आदर्शच आहात. आताही आपण 60-65 दिवस कुटुंबापासून दूर, परिवारापासून, या सगळ्या गोष्टीपासून लांब राहून आईसाहेबांच्या सहवासात हे दिवस घालवतात. 2:30 वाजेला उठून नित्यनेम पूजा, ध्यान आणि संध्याकाळी 10-10:15 पर्यंत शेजारती करून आपल्याला विश्रांतीला एक 4-5 तास सगळे मिळतात.
काही थकवा जाणवतो बाबा काही तुम्हाला?
आदिशक्ती मुक्ताबाईची जर शक्ती आहे तर ते सर्व आपल्याला मुक्ताबाई सकाळी उठवणं, उठवल्यानंतर आपल्याला दिवसभर चालवणं, चालल्यानंतर आपल्याला परत झोपवणं आणि झोपल्यानंतर पुन्हा आदिशक्ती मुक्ताबाईचं दर्शन घेतलं की पुढची ऊर्जा पुढच्या दिवसाला चालण्याची देणारी शक्ती ही मुक्ताबाई आहे. आपण स्वतःच्या सामर्थ्यावर एक पाऊलसुद्धा टाकू शकत नाही, थोडक्यामध्ये आपला श्वाससुद्धा आपण घेऊ शकत नाही. हे जे सगळं कर्तृत्व आहे सगळं मुक्ताबाईंचं आहे. जोपर्यंत आईसाहेब आपल्याला चालून घेतील तोपर्यंत आपण शेवटच्या श्वासापर्यंत चालू, ही आईसाहेबांना आपली प्रार्थना आहे, ती आपली स्वीकारावी अशी इच्छा.
आता पुढचा जिल्हा पंढरपूर म्हणजे सोलापूर आहे, पंढरपूरला आपण पोहोचणार आहात. एक शेवटचंच काय मागणं आज या वारीच्या निमित्तानं पंढरीनाथाला असेल की या वर्षीचंही मागणं श्री पंढरीनाथानं एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, कारण तुम्ही मुक्ताबाईचे प्रतिनिधी आहात, सेवक आहात आणि परमात्मा आपलं भोळं दैवत आहे, सेवकाच्या पदरात घालतो. आपल्याला परमेश्वराला मागायचं झालं तर या सोहळ्याच्या निमित्तानं आपण काय परमेश्वरापुढे दान मागाल?
आपण काय, सर्वेत्र सुखेन संतु सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्ति मा कश्चित दुःखम अपनुयात. महाराज ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये किंबहुना सर्व सुखी, सर्वांना सुख प्राप्त झालं पाहिजे. जो जे वांशील तो ते लाहो प्राणीजात, हे ज्ञानोबारेनं म्हणावं का तुकोबारेनं म्हणावं, जयाची वासना तया तैसे पुरवावे, किंवा नामदेवरायांनी म्हणजे सगळ्या संतांनी देवाकडे जे पसायदान मागितलं ते अशाच स्वरूपाचं आहे. आकल्पायुष्य व्हावे तया गुळा, हे नामदेवरायांनी म्हणावं. जो जे वांशील तो ते लावे ज्ञानोबारेनं म्हणावं. जयाची वासना तया तैशी पुरवावे हे तुकोबारे म्हणावं. आणि आपण त्याच्या पलीकडे काय म्हणावं, त्या संतांनी जे म्हटलं तेच आपण म्हणावं. सर्वांच्या सुखाची समाधानाची अभिलाषा या महाराष्ट्रातील शेतकरी, हा इथला वारकरी, इतका सामान्य जीव हा अगदी श्रद्धेने जर पांडुरंगाकडे जात असेल तर त्या श्रद्धेने परमात्म्याने त्यांचं सर्वस्व कोड पूर्ण करावं. पूर्ण करणार ते दैवत आहे. आंधळ्याशी डोळे देतो, पांगोळ्याशी पाय, वांझा पुत्र होय, हे विठाबाईचं देणं आहे. मग अलौकिक देते, अलौकिक देते. मुक्ताबाई सुद्धा ते सामर्थ्य शक्ती त्यांच्यामध्ये आहे. लौकिकही द्यावं आणि अलौकिक द्यावं. जयाची ऐक धड नाही तयात्र परत्र पुष्य काही, ज्याचं इकडे जर खरं नाही तर पुढचं काय असेल. म्हणून या लोकांमधले सगळे आपल्याला ऐश्वर संपन्न असा परमार्थ करण्याची सामर्थ्य शक्ती पांडुरंगाने द्यावी. आणि पुढचं सुद्धा आपलं जे काही समोरचा प्रवास आहे तो सुद्धा देवाने चांगल्या प्रकारे करून घ्यावा.
धन्यवाद बाबा. आम्ही आता आपण ज्यांचं ऐकलं ते होते पालखी सोहळा प्रमुख गुरुवर्य रवींद्र बाबा हरणे. अगदी कायम त्यांच्या सोहळ्यात सहवासात जरी असलो तरी त्यांना मनमुराद उत्तर देताना आपण नेहमीच अनुभवतो, पाहतो. ते स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट आहे, PhDची तयारी करताय आणि खूपच तरुणांना, आबालवृद्धांना सामावून घेणारे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व या मुक्ताबाई परिवाराला लाभलेलं आहे. मी बाबांचे मनापासून आभार मानतो. खरं तर मी एक आज तुमच्या समोर येत असताना एक जिव्हाळा चॅनलचा प्रतिनिधी म्हणून तुमच्या समक्ष आलो. अगदी सगळेच आपण पाहतोय, नाशिक असेल, मुंबई असेल, जालना असेल, काही मंडळी चालू शकत नाही, परभणी आहे पण पूर्ण वेळ देऊ शकत नाही.
परभणी.
पण जितका वेळ चालता येईल तितका वेळ सहवासात चालण्याचा प्रयत्न मंडळी करताय. मग असे अनुभवत होतो की बरीचशी मंडळी सगळ्याच जिल्ह्यातून, नागपूरचे काही मंडळी मला आता फोन आला की आम्ही चालण्याकरता, चंद्रपूर, कोकणातली मंडळी ज्यांनी ज्ञानोबारायांचा सोहळा अनुभवला ते मुक्ताबाईसोबत चालताय.
चंद्रपूर.
खूप अलौकिक सोहळा आहे. आपले सगळे संकल्प आदिशक्ती जगन्माता मुक्ताबाईने आतापर्यंत सिद्धीला नेले. प्रार्थना करूया बाबा तुमचं आरोग्य मुक्ताबाईंनी उत्तम ठेवावं, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची ही साधना अशीच मुक्ताबाईंनी करून ठेवावी. आमच्यासारख्या हजारो लाखो तरुणांचा तुम्ही आदर्श आहात. तुमच्या वारीची ही उपासना आमच्याही जीवनात थोडीशी यावी ही प्रार्थना या निमित्ताने करूया. हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा. या देशामध्ये शांततेची अत्यंत गरज आहे, राज्यामध्ये शांततेची गरज आहे. जे गोकुळासारखं वातावरण या महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे ते या महाराष्ट्राला पूर्ववत मिळावं आणि सगळ्यांना मुक्ताईनी सद्बुद्धी द्यावी प्रार्थना करूया. म्हणा एकदा पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती मुक्ताबाई की.
पुंडलिक आदिशक्ती मुक्ताबाई की जय.